कार्यकर्ते पैशाच्या बळावर आलेली नाही. या कार्यकर्त्यांनी जसं समजायला लागलं, निसुरड फुटायला लागलं, तेव्हापासून आपलं आयुष्य प्रहारच्या विचारासाठी दिलं आहे. मोदीजी आता सांगायला लागलं मेरा भारत मेरा परिवार, पण प्रहार सुरुवातीपासून मेरा प्रहार मेरा परिवार आहे आणि या सगळ्या सौहार्दानं प्रहार आजपर्यंत वागत आलाय. खासदारकीच्या प्रतिनिधीला आपल्या भाषेत सांगू काय अटप असायला पाहिजे हो. खासदारकीसाठी जो उमेदवार तुमचा खासदार म्हणून प्रतिनिधी आहे त्याला काय जाण असायला पाहिजे? फक्त पीक विम्याचे पैसे मग फक्त अचलपूर मतदारसंघात कसे जास्त भेटतात, इतरत्र का भेटत नाही? कारण पांदन रस्ता काय असतो हे प्रहारच्या कार्यकर्त्याला माहित आहे, हे लक्षात घ्या. शेतकरी शेतमजूर हे तोंडानं म्हणून फक्त उच्चारायचे शब्द नाहीत. शेतकरी म्हणताना हे सतीचं वाण आहे हे लक्षात घ्या. आणि सामान्य माणूस सामान्य माणूस हा शब्द फक्त भाषणात उच्चारण्याचा शब्द नाही, त्याच्यासाठी अवघं आयुष्य पेटवून द्यावं लागतं. तेव्हा प्रहारच्या एका शब्दावर ही हजारोंची गर्दी जमा होते, हा समर्पणाचा भाव आहे.